कलेक्टर मॅडम आहेत कुठं? मग फोन कोणाचा घ्यायचा काय? फक्त मुख्यमंत्र्याचाच घ्यायचा काय? आज सकाळपासून फोन करतोय तर आमचे फोन घेत नसतील आणि उद्या समजा कोणाला सामान्य व्यक्तीला जर काही अडचण आली तर त्यांचा फोन कोण घेणार? अवघडच गोष्ट आहे बाबा इथे. बरं, काय झालंय, आता मी एका गावात आलेलो आहे, दादगी, निलंगा.
जागी.
काही दिवसांपूर्वी तुम्हाला माहित असेल, तो शिवाजी मेळे
मिळे.
दुर्दैवाने त्यांनी आत्महत्या केली होती. हॅलो, महादेव कोळी, महादेव कोळी. हा, आता त्यांचं जे काही सर्टिफिकेट आहे ते मिळावं यासाठी तो प्रयत्न करत होता, पण ऑफिसमधून कुठंच काही क्लिअर कम्युनिकेशन नाही, का रिजेक्ट होत आहे ते सांगण्यात येत नाही. डॉक्युमेंट सगळे दिलेले आहेत, सगळे डॉक्युमेंट असताना सुद्धा तिथं असणारे एक अधिकारी जर रिजेक्ट करत असेल आणि एक रमेश नलमले नलमले म्हणून आहे, त्यांच्याकडे स्वतःकडे व्हॅलिड सर्टिफिकेट आहे, वडील आहेत आणि मुलाला मिळत नाही.
नलमले.
आपल्याला जर करायचं असेल तर जो अधिकारी आहे, जर व्हॅलिड, आपण काही नॉन व्हॅलिड असेल तर कुठं काय चुकीचं करा असं म्हणणार नाही, पण व्हॅलिड असेल जर होत नसेल तर हे गरीब लोक पैसे देऊ शकत नाही. मी एक पाठवून देऊ काय पैसे?